नमस्कार मित्र हो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा असे 3 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा केले जाणार आहेत. PM किसान योजनेचा 16वा हप्ता तर 28 फेब्रुवारीला यवतमाळ येथून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. पण नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता देखील वितरित करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मित्र हो, राज्यातील शेतकऱ्यांना 6000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये एकाच दिवशी वितरित केले जाणार आहेत. पण मित्र, हे 6000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत का हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. चला हे कशा पद्धतीने चेक करायचं जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, एका लाभार्थ्यांचं मी PM Kisan DBT payment status या ठिकाणी ओपन केलेलं आहे. हे नेमकं कशा पद्धतीने ओपन करायचं, कुठल्या वेबसाईटवरून ओपन करायचं या संदर्भात मित्रो याआधीच्या एका व्हिडिओमधून आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी शेवटीला आपल्याला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपण PM Kisan DBT payment status कशा पद्धतीने चेक करायचं हे जाणून घेऊ शकता. आता मित्रो, हे स्टेटस आपण अशा पद्धतीने ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे तुम्हाला कितवा हप्ता मिळणार आहे. एकूण जर पेंडिंग हप्ते तुमचे राहिलेले असतील तर ते पेंडिंग हप्ते देखील तुम्हाला मिळणार आहेत का या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. आता मित्रो, या लाभार्थ्यांना आतापर्यंत 15 हप्ते रेग्युलर मिळालेले आहेत. येणारा 16वा हप्ता PM किसान योजनेचा यांना मिळणार आहे, या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. पहा, आता या लाभार्थ्यांना फक्त 16वा हप्ता वितरित केला जाणार आहे, कारण 15 हप्ते या लाभार्थ्यांना मिळालेले आहेत. त्यामुळे 2000 रुपये या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर हा 16वा हप्त्यासाठी त्यांना कधी मान्यता देण्यात आलेली आहे, किती तारखेला मान्यता देण्यात आलेली आहे, ही तारीख देखील या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. पहा, त्याचबरोबर क्रेडिट स्थिती म्हणजे आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी भुगतान लंबित आहे, म्हणजेच पंतप्रधानांच्या हस्ते हा हप्ता जेव्हा वितरित केला जाईल त्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. त्यामुळे क्रेडिट स्टेटसच्या ठिकाणी म्हणजेच क्रेडिट स्थितीच्या ठिकाणी भुगतान लंबित म्हणजेच पेमेंट पेंडिंग या ठिकाणी तुम्हाला दाखवलं जाईल, जर तुम्ही इंग्लिशमधून आपलं पेमेंट स्टेटस ओपन केलेलं असेल तर. तर मित्रो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये PM Kisan DBT payment status यावरून आपण आपल्या PM किसान योजनेचा हप्ता आपल्याला मिळणार आहे का. मित्रो हो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता जर आपल्याला मिळणार असेल किंवा तुमचा जो तुम्हाला मिळणारा हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार असेल तर नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे PM किसान योजनेचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेचे दुसऱ्या हप्त्याचे 2000 व तिसऱ्या हप्त्याचे 2000 असे एकूण 6000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर मित्रो, ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती आपल्या इतर मित्रांना व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला विसरू नका. मित्रो, हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि या संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा टेलिग्राम ग्रुपवरती आपल्या पेमेंट स्टेटसची स्क्रीनशॉट देखील शेअर करू शकता. आता मित्रो, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.